या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
वैद्यकीय पुराव्यामुळं ॲट्रॉसिटी खटल्यातील खोटेपणा अखेर उघड झाला. पाहूया ते नेमकं प्रकरण काय होतं ते. वैद्यकीय पुराव्यानं ॲट्रॉसिटी खटल्यातील खोटेपणा उघडकीस आला आणि येवती तालुका मोहोळ येथील बाळासाहेब पाटोळे आणि त्यांच्या कुटुंबियांची ॲट्रॉसिटी प्रकरणातून निर्दोष मुक्तता झाली. येवती तालुका मोहोळ इथं 5 ऑगस्ट रोजी घरासमोरील अंगणातील फूल तोडण्याच्या कारणावरून झालेल्या वादातून फिर्यादीला जातीवाचक शिवीगाळ करून खुरप्यानं मारहाण केल्याच्या आरोपावरून बाळासाहेब रामचंद्र पाटोळे वय 55 आणि त्यांची पत्नी सौ संगीता वय 50 आणि उच्च शिक्षित मुलगा महेश यांच्या विरुद्ध उपविभागीय पोलीस अधिकारी सोलापूर ग्रामीण यांनी सोलापुरातील विशेष न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं होतं. सदर अॅट्रॉसिटी खटल्याची सुनावणी विशेष न्यायाधीश जयदीप मोहिते यांच्या न्यायालयात झाली. घटनेदिवशी फिर्यादी आपल्या घरासमोरील अंगणातील झाडांची फुलं तोडत असताना आरोपी महेश याच्याबरोबर तिची भांडणं झाली. त्या भांडणात आरोपी महेश यानं खुरप्यानं मारहाण करून जातीवाचक शिवीगाळ केली असं सरकार पक्षाचं म्हणणं होतं. फिर्यादीला ज्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासलं, त्यावेळी तपासणी दरम्यान तिनं वैद्यकीय अधिकाऱ्याला तिला दगडानं मारहाण झाली असं सांगितलं होतं. तपासणीनंतर मोहोळ येथील पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीमध्ये तिला खुरप्यानं मारहाण झाली असा आरोप तिनं केला होता. वैद्यकीय पुराव्यावरून तिला झालेली जखम कापीव हत्यारानं झालेली नाही असं स्पष्टपणे दिसून येतं. वैद्यकीय पुरावा आणि प्रत्यक्ष पुरावा हा एकमेकांच्या विरोधात आहे. त्यामुळे वैद्यकीय पुराव्याशी विसंगत असलेल्या साक्षीवर विश्वास ठेवणं धोक्याचं आहे, असा युक्तिवाद आरोपी पक्षातर्फे करण्यात आला. वैद्यकीय पुरावा फिर्यादीच्या साक्षीस विसंगतीपूर्वक असल्यानं न्यायाधीशांनी पाटोळे कुटुंबियांची निर्दोष मुक्तता केली. विशेष म्हणजे सदर सुनावणी दरम्यान फिर्यादीच्या मुलानं न्यायालयात दिलेल्या साक्षीत आपल्या समक्ष कोणतीही घटना घडली नाही अशी साक्ष देऊन आईनं आरोपी विरुद्ध केलेल्या आरोपाला दुजोरा देण्यास नकार दिला. या खटल्यात आरोपीतर्फे advocate Dhananjay Mane, advocate Jaydeep Mane, advocate Pranit Jadhav, advocate Shrihari Kurapati, advocate Riyaz Shaikh Mohol, advocate Kiran Gawali यांनी काम पाहिलं.